स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण चांगलेच असता. आज 9 वाजता लाईट गेली आहे, तर आत्ता आली लाईट 6 वाजता. थोडंसं चार्ज केला फोन आणि म्हटलं की जर, आणि आज दिवसभर काही रुटीन पण तुमच्यासोबत शेअर करता नाही आलं मला. मी मार्केटमध्ये गेलते ते पण मला दाखवता नाही आलं. बाहेर गेले पण काय झालं, 10% चार्ज होता, त्यामुळे काय मला शूट करताच नाही आलं कसंच. आणि म्हटलं की जाऊ दे आता. आता संध्याकाळचे वाजले ते 7 वाजले असतील. 7 वाजता मी फोन चार्ज आता म्हणजे नाही का म्हटलं शूट करावं जरा थोडंसं काय असेल ते. आणि चला मग तुम्हाला दाखवते मी काय मी आज मी तुम्हाला जेवणाचं, आता जेवणाची मी तयारी करते आणि ते सगळं तुमच्याशी शेअर करते. मी आता जेवणामध्ये मेथीची भाजी घेतली आहे. आता मेथीची भाजी पण आधी निवडून ठेवायला पाहिजे होती, पण मला काही टाईम भेटलाच नाही. मग म्हटलं आता पटकन निवडून घेते मेथीची भाजी. मेथीची भाजी आमच्या दोघांना पण आवडती, म्हणजे मला पण आवडते, मयूरला पण आवडते मेथीची भाजी. त्यामुळे आमच्या जेवणामध्ये ना मेथीची भाजी म्हणजे कंपल्सरी असतीच. आठवड्यातून 2-3 वेळा काय ना आम्ही मेथीची भाजी करतो. आणि इथं बघा मी मेथीची भाजी मी केली, म्हणजे शिजायला ठेवली आणि एक साईडला भात पण केला. आणि लगेच भांडी पण म्हणजे नाही का आवरून ठेवली, कारण पसारा जास्त असला ना की मग किचनवरती मग स्पेस भेटत नाही स्वयंपाक करायला आणि लय चिडचिड पण होती मग माझी. मग मी जसं जसं म्हणजे नाही का जास्त पसारा होईल तसं लगेच पटकन आवरून ठेवते मी, जेणेकरून की मला पूर्ण स्पेस भेटन स्वयंपाक करायला. इथं बघा आता तुम्ही मस्त मेथीची भाजी पण तयार झाली. मस्त शेंगदाण्याचा कूट टाकलेलं मी त्याच्यात. आणि मला म्हणजे मयूरला की नाही, म्हणजे मला तर नाही एवढं आवडत, पण मयूरला जास्त आहे ना शेंगदाण्याचा कूट टाकला ना की मग त्याला मेथीची भाजी जास्त आवडते. त्यामुळे मी ना मेथीच्या भाजीमध्ये ना जास्त शेंगदाण्याचा कूटच टाकते. मोबाईल टीव्हीला कनेक्ट केला आहे आणि मावचा व्हिडिओ तिचा व्हिडिओ टीव्हीला म्हणजे फोन कनेक्ट केलाय ना, तर तिचा व्हिडिओ टीव्हीला दिसतोय. तेव्हा तिची रिॲक्शन पहा. माऊ इकडे बघ ना, काय ते टीव्हीला काय लावलंय?
इकडं इकडं ए माऊ, तू काय केलं तू?
हे लावू का? हां.
इकडे बघ ना ए.
हम्म.
आत्ता स्वयंपाक झाला माझा आणि आता मी हे बघा जेवणाचं ताट पण रेडी केलंय. स्वयंपाक झाला आणि आता म्हटलं की आता हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.